नगर बसवावीत, पाणी अडवा, पाणी जिरवा, शेत तलाव हे ते सर्व. आता आपल्याकडं तर काय सगळे पाटच आहेत, है की नाही? पाण्याचे आहेत ना, तुम्हाला काही कमी नाही. कारखाने आहेत, ऊसतोड आहे, ते सर्व आहे तुम्हाला इकडं, काही कमी नाही. आम्हाला पाणी प्यायला नाही तिकडं, काय सांगावं तुम्हाला आता. म्हणून पाणी फार महत्वाचं आहे. पाणी अडवा, पाणी जिरवा, ज्ञानोबाराय म्हणतात, पण पाणी शेतात जिरवा, एकमेकाची नका जिरू. पण माणसं एकमेकाचं हे करतात, तसं नका करू. म्हणून जगा, मुलीशिवाय काही खरं नाही, म्हणून तेही गरजेचं आहे. म्हणून मी कशासाठी सांगत होते की धर्मही पाळा. देश, धर्म आणि देव हा फार महत्वाचा आहे. देशासाठी सुद्धा जगा, पण काही लोकांना काहीच कळत नाही, डायरेक्ट म्हणणार काही नाही हो, खरं सध्या देशाचे पंतप्रधान काय म्हणतात, काय चाललंय नेमकं त्यांचं. अरे घरात स्वतःची बायको ऐका आणि पंतप्रधान काय म्हणतात. काही काही लोकांची तर कमाल वाटते हो. आपलं मेरिट काय, बुद्धिमत्ता काय, लेवल काय, जगण्याची कॅपॅसिटी काय, आपण समाजासाठी काय केलंय, देश, धर्म, देव, सामाजिक, आपल्याला आपलीच बॉडी, आपलीच गाडी, आपलीच माडी, आपल्याच बायकोची गोलगोल साडी आणि निघाले. काही काही लोकांचं फार अवघड आहे, काम कमी आणि चर्चा नाही त्या गोष्टीवर. गल्लीत बसून दिल्लीच्या गप्पा, रामभाऊ घे इकडं तंबाखू, श्यामभाऊ घे इकडं चुना, चुना एकाचा तंबाखू एकाची, काय चाललंय राज्यात, काय नाही चाललं, खा तंबाखू. असे काही काय माणसं. अहो उद्योग धंदा करा ना, उगी काय चर्चा करत बसतात, चांगल्या गोष्टीचं करा तरच जीवनामध्ये होईल. म्हणून मी विषय हे सविस्तर आपल्या पुढे का मांडले, देश, धर्म आणि देव. अनेकांनी या देशासाठी बलिदान दिलं, धर्मासाठी दिलं आणि देवासाठी दिलं. म्हणून रामचंद्र प्रभू राजा नव्हता तसा. म्हणून माणसं म्हणतात झाले राम राज्य काय येऊ नये आम्हासी. रामायणाची गरज आज आम्हाला आहे, पण आम्हाला नेमकं खरं काय आहे तेच कळाना. जे अभंगावर कीर्तन करतात त्यांच्या तारखा कुणी ठेवत नाही, आणि ज्याचा ना अभंगाचा संबंध नाही त्याच्या तारखा भेटत नाहीत. जे खरे भजनी मंडळ आहेत त्यांना पगारच नाही. ज्यांनी भजनाचं तोंड बघितलं नाही ते महिन्याला पगार उचलते, बरोबर आहे. ज्यांनी खऱ्या विहिरी खोदल्या त्याचं बिलच पास नाही, आणि ज्यांनी पहिल्या दाखवले ते बिल उचलून मोकळे. ज्याचा वशिला त्याचं कुत्र काशीला, बाकीचे काय नाही सलाईनवर. आणि वारकऱ्याला आणि शेतकऱ्याला काय काय नाही, आपल्याला काय नाही. आणि आपली युती बी नाही बरं महाराज.
हा, आपली काय युती का आमच्या महाराज लोकांची? हा, आमचं फार अवघड. हा इलाका म्हणजे त्याच महाराजांच्या मुक्तीदार आहे, अवघड आहे. दुसरा महाराज आणला कशाला? अरे लहान बिवींचू ठणकाच देतोय आणि मोठा ठणकाच आहे ना. हा, तुम्हाला वाटतं का तुमचं म्हणणंच नसतं काय दादा? आपल्या संप्रदायातल्या लोकांचं कठीण आहे का? भजनी मंडळात पार्टिशन, आपली तर कसं आहे, काय करावं बरं? कोणी का भीमसेन जोशी, लता मंगेशकर आहे का? अनुराधा पौडवाल, सुरेश वाडकर? बरं एवढी तर तयारी कुणाचीच नाही. पुन्हा जुने नवीनला जमू देत नाहीत. हा, साधं आहे का? तालात नाही, स्वरात नाही, सरक माग सरक माग. नवीन भजने म्हणतो टाळण पकवाज बरं, जय हिंद जय महाराष्ट्र, जाणूच नको बरं त्या सत्यात आपल्याला. हे असलं झालंय. तुम्हाला वाटतं का साधं आहे का? या पकवाजाला खोड म्हणतात, खोड. पण तुम्हाला काय वाटतं, हे वाजवणारे मध्येच टुकटुक का करतात? ह्या खोडात खोड आहे, कमी जास्त स्वरात होत राहत. आता ह्या खोडात खोड आहे तर जुन्या खोडाने का कमी खोडीत का? हा, आमच्या क्षेत्रातलं अवघडच. हा, फार कठीण काम आहेत, काय सांगावं तुम्हाला, अवघड आहे. आता जर कोणी म्हणले की उद्या ताईंनी छान कीर्तन केलं तर आमच्यातलेच बन हे ते काय अभंगावर बोलले का हो? याच्या खानदानी शिकवलं नाही नीट येतं म्हणायला. दादा बरोबर आहे का? पुन्हा म्हणते बाईला कुणी आणलं होतं काय की बुवा? हा, पुन्हा काहीच जुन्याचं नवीनच फेड. नाही नाही, पण ते कसं आता महिलाचं कीर्तन, अरे चावतं का तुला? महिलाशिवाय काय खरंय? बरं तुम्ही इमानदारीने सांगा, इथं एवढे लोक बसलेत, जपी तपी संन्याशी विद्वान ज्ञानी ऋषी मुनी संत सगळे कुठं जन्माला आले? आईच्याच उदरात. म्हणून या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ आई आहे आई. धन्य जियेचे कुशी जन्मले ज्ञानदेव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, लिहिलं, त्याच्यामध्ये सुद्धा स्त्रियांना अधिकार आहे. होय दादा, उगीच पुरुष आहे म्हणून गाजवण्यात अर्थ आहे का? घरी गेलं तर बायको शिवाय काय खरं आहे का? हा, काही नाही. एका जिल्ह्याला एकच SP बरं. माणसं म्हणतात SP आले, SP आले, PI police लोक, PSI, गाडी बी Y Y Y Y Y Y तो दिवा करत चालतो. पण घरी हे जर गेले, इन पिन लावलेली उंचा पुरा SP माणूस असतो एका जिल्ह्याला एकच, पण घरी गेले की आहेच पिस्तुली.
हा, पिस्तुलीच्या गोळ्या तोंडातल्या पिस्तूल पुढे घ्यायची, पिस्तूल बंदच. हे तुम्ही काय यांना साधं समजतात का? हा, काही नाही, काही नाही. या देवाशिवाय काही खरं नाही कुणाचं. माणसं काय करू शकतात? अहो, 2 दिवस बायको गावाला गेली तर हे पाटील बाहेरच फिरत आहे, तिकडं तिकडं, घरात जा, बाहेर ये, या हॉटेलला जा, कुठं गाव कुठं. काय झालं पाटील? काय नाही, ती गावाला गेली, ती गावाला गेली. आता काय घर घेऊन गेली का? अहो, बायकोशिवाय काही खरं नाही, तुम्हाला काहीही वाटू द्या. खरं आहे कसं आहे दादा? हा, अहो बाईशिवाय काय खरंय? एवढे देव येत. अहो ठराविक देव सोडले तर बिना लग्नाचे सगळ्या देवाला बायका आहेत ना. महादेवाला पत्नी आहे, विष्णूला पत्नी, कोणत्या देवाला नाही? बिचारे जगले. आणि एक जणाचं तुम्ही महादेवाच्या मंदिराला गेला असं दर्शन मला, आणि ते लावलेलं होतं कुलूप मंदिराला. म्हटलं बाबा का हो? नाही नाही कसं आहे म्हणले, महिला आत जात नाहीत. आता जिथं जाईल तिथं मी नाही का म्हणलं तुम्हाला चहापेक्षा कॅटली गरम. बरं याचं काय तोंड, आंघोळ नीट केली नसती, कपडे अंगावरचे मळालेले, दाढी वाढलेली, आणि ते नाही नाही जमत नाही. त्याला म्हणलं अरे पुजारी बाबा, ज्या शंकराने कैलास पर्वतावर तपश्चर्या केली तरी बाबा एकटा नाही बसला, पार्वती बरोबरच होती ना. पण या लोकांच्या कधी कधी काही लोकांच्या लक्षात येत नाही. पण आता सगळं बदललंय, तसं काही नाही. स्त्री पुरुष समान नागरिक कायदा झालाय बरं. अहो काही दिवसांनी तर आता, काही दिवसांनी म्हणण्यापेक्षा आताच महिला सरपंच असेल, महिला जिल्हा परिषद मेंबर असेल आणि मालक जर काम पाहत असतील, कुठले पद असू द्या, स्त्रियांना आणि पुरुष. आता मोदी साहेबांनी असा कायदा काढलाय, त्यांच्या पतीनी नाही त्यांनीच जायचं ऑफिसमध्ये. आणि काही दिवसाचे पुरुषाचे असे दिवस येणार आहेत, मॅडम ऑफिसमध्ये जाणार आणि हे दरवाजाच्या गेटमध्ये पर्स घेऊन उभे राहणार का? काही नाही, मॅडम आत गेल्यात. हे दिवस येणार, येणार आहेत का नाही? येणार, काय अडचण नाही. महिला मंडळ हा, काय घाबरायचं नाही, काय भ्यायचं नाही, काय नाही. आपल्याकडे लोक दारू पितात का? का नाही? इकडचे माणसं शांत आहेत, पित नाहीत. पिऊन दारू पिऊन मारतात का पत्नीला? हा, महिला मंडळ मारतात का नाही? काही डोके हलवतात, काही नाही, काहीच होय चालू आहे मार. पण महिला मंडळ एकच करायचं, नवऱ्याने दारू पिऊन मारलं तर मार नाही खायचा, डोक्यात घ्या. माहेरी तर चुकूनच जायचं नाही.
पती चांगला असेल ना तर रोज दर्शन घ्यायचं, पण पतीला जर 50 फुटाचा डांबरी पुरत नसेल आणि लेझिम खेळत येत असेल तर मग मार खायचा नाही बरं. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारे जास्त गुन्हेगार. मार नाही खायचा. महिला मंडळाने एकच काम करायचं, मालकाला बाहेर काहीच बोलायचं नाही, घरी जायचं, आतल्या घरात न्यायचं आणि लहान मोठे 2-3 मुलं हाताखाली असतात, डोक्यावरचा पदर कमरेला खोचायचा, मनगटातल्या बांगड्या जरा कोपराकडे न्यायच्या आणि कणिक तिंबायची माहिती ना, काय कणकीच्या उंड्यासारखा जसं तिंबून काढायचं, काय जसं तसं. महिला मंडळ पण उगी जीव द्यायचा नाही, माहेरी निघून जायचं नाही, काय नाही हो. तुम्हाला सांगू का, अहो चांगल्या पतीजवळ तर महिला कशाही नांदून दाखवतील, पण जो पेताळ नवरा आहे त्याला नीट करून जी बाई नांदती ती खरी बाई. आमच्या संस्थानला महासांगवी संस्थान मालक 35च किलोचा आणि बाई 110. मग आता हे वजन कपड्यात दिसत नव्हता गडी. मी आपलं कीर्तन करून संस्थांमध्ये नेमकीच गाडी घातली की आली बाई रडत रडत आमच्या आईकडं, माताजीकडं. मी म्हटलं मावशी काय झालंय? म्हणले नवऱ्याने मारलंय आणि ते 2-4 महिने आमच्या जवळच राहत होते झोपडीत. म्हटलं कोणत्या त्या नवऱ्याने? बाई तो कपड्यात दिसाना सनकडी सारखा गडी. चल म्हणलं त्याच्याकडं. जे घेऊन गेले ना, म्हणलं यांचं 35 आणि तू 105 किती वजन टाक म्हणलं कानाखाली. जे बाईने म्हणतं नवऱ्याला कानाखाली टाकली, अजून पेलं नाही. त्याच्यामुळे जरा कण करवा ना. हा महिला मंडळ, झाशीची राणी लक्ष्मीबाई, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, राजमाता जिजाऊ मासाहेब वेळ आल्या तर हातात तलवारी घेऊन लढल्या, अशांचा इतिहास आहे आपल्या देशाचा. त्याच्यामुळे स्त्रियांनी सुद्धा कणखर राहायचं, मुलींनी सुद्धा जरा स्वतःच्या पायावर उभ्या राहा, पण नीट राहा, चांगलं वागा. नेवाशाच्या बाजारात जर आपला बाप पिशवी घेऊन गेला तर मुलीच्या वागण्यामुळे बाजारात पिशवी घेऊन जाणाऱ्या बापाला खाली मान घालायची वेळ येईल, असं कधी वागू नका. त्याला म्हणतात मुली. आई बापाला सांगून लग्न करा, पळून जाऊ नका. बापाची इज्जत जागेवर ठेवा. हाच तर खरा स्त्रीचा सुद्धा धर्म आहे. म्हणून स्त्रियांनी सुद्धा आपला धर्म पाळला पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये स्त्रियांना कायदे कानून दिले म्हणून स्त्रियांच्या बाबतीत सुद्धा मी एक आपल्याला बोलेल की आज 75% मुलीचं नांदणं जर मोडलायला कारणीभूत कोण असेल तर ती फक्त आई आई. म्हणून घटस्फोटाचे प्रमाण आमची वाढत चाललीत, ते करू नका.
आईने उलट मुलीला चांगलं शिक्षण द्या आणि आपल्या भारत देशाची जी कुटुंब व्यवस्था आहे सुसंस्काराची, ती कायम अबाधित आणि टिकून राहिली पाहिजे. म्हणून मी विशेष तुम्हाला सांगितला देश, धर्म आणि देव याच्याबद्दल. विठ्ठल. आपला तर टाइम होत आला आणि मला तर एकाच चरणावर अभंगावर बोलायचं झालं, पण आता तीन चरण सांगायला मला पुन्हा पुढच्या वर्षी यावं लागेल. होय दादा? हा. दादा मग एकच आहे वादा. असं तेव्हा आपण विषय सांगत होतो की देव देवाबद्दल. देव वसे चित्ती त्याची घडावी संगती. ज्यांच्या चित्तामध्ये देवाचं वास्तव्य आहे त्यांची संगती घडावी. चित्त परमार्थामध्ये चित्ताची गरज, शरीरामध्ये पित्ताची गरज आणि संसारामध्ये वित्ताची गरज. माल होय तो ताल नाही तो बुरी हाल. तेही गरजेचं. शरीरात पित्त चांगलं असेल तर बॉडी चांगली चालती. आणि चित्त, माझे चित्त तुझे पायी राहे ऐसे करी काही धरोनिया बाई भवा तारी दातारा. चित्त पाहिजे पुन्हा. म्हणून हे सर्व गोष्टी गरजेच्या आहेत. म्हणून देव वशे चित्ती त्याची घडावी संगती. आता संगती सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पड. संतांची संगती घडावी. श्री संत किसनगिरी बाबा, तांबे महाराज, महान संत आपल्या परिसरामध्ये होऊन गेले. या संतांनी सांगितलेले विचार आपण आत्मसात करा, आयुष्यात कमी पडत नाही. आणि या संतांनी समाजाला दिशा देण्याचंच काम केले. चंदनासारखे हे संत तुमच्या आमच्यासाठी झिजले आणि या समाजाला चांगलं ज्ञान दिलं. तुम्हाला उदाहरण सांगता येईल. गौतम बुद्ध महान संत होते. एका आंब्याच्या झाडाच्या साईडला जाऊन बसले. शाळेची सुट्टी झाली, काही लहान मुलं आंब्याच्या झाडाला दगड मारत होते. दगड मारता मारता एका मुलाने गौतम बुद्धांना दगड लागला. गौतम बुद्धाच्या डोळ्यात पाणी आलं आणि गौतम बुद्ध रडायला लागले. तेवढ्यामध्ये तो शहाणा माणूस जवळ गेला आणि म्हटला, बुद्ध रडू नका, आम्ही त्या मुलाला शिक्षा देतो, शासन करतो. पण गौतम बुद्ध परत जोरजोरात रडायला लागले. महाराज म्हणले, का हो, का रडताय? तेव्हा गौतम बुद्ध म्हणले, अरे बाबा, या आंब्याच्या झाडाला या मुलाने एवढ्या दगड मारले तरी या मुलांना खायला या आंब्याच्या झाडाने कैऱ्या दिल्या, पण एका मुलाने मला दगड मारला, पण माझ्याकडे द्यायला काही नाही म्हणून मी रडतोय.
त्याला म्हणतात संत. म्हणून आमचा भारत देश ऋषी प्रधान आणि कृषी प्रधान देश आहे, त्याचं नाव आहे भारत देश. या देशामध्ये ऋषीलाही महत्व आहे आणि दुसरी गोष्ट या देशामध्ये कृषीलाही महत्व आहे. बळीराजाने शेतकऱ्याने गहू ज्वारी नाही पिकवली तर श्रीमंत लोक काय नोटा खातील का चिल्लर खातील? हा, पण तुम्हाला इमानदारीने मी सांगते गड्या, कुठलंही सरकार येऊ द्या पण लाईट रात्रीचीच. बरोबर आहे का? आपल्याकडे कसं आहे बरं लोड शेडिंग, बरं दिवसा लाईट दिली तर काय फरक पडेल? होय, कशामुळे ही पिळवणूक? आमच्या तिकडे एक मुलगा आणि बाप दारे धरायला रात्रीच्याला गेले, लाईटचा शॉक बसला, दोघंही गेले, वारले. किती लोकांची उदाहरण आहेत. का लाईट नाही आम्हाला? शहरमध्ये 24 तास लाईट चालते, मग आम्हालाच का नाही शेतकऱ्याला? अवघड आहे. काय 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 विषय कठीण आहेत. आजही तुम्ही पहा मिलिटरीमध्ये श्रीमंताची, पुढाऱ्याची, पैशावाल्याची मुलं फौजीत नाहीत, मग कोणाची आहेत? शेतकऱ्याची, गोरगरिबाची, मिडल क्लासची जी लोक आहेत त्यांची. आणि ते बॉर्डरवर जागे आहेत म्हणून आम्ही इथं झोपतो, असं आहे. म्हणून आमच्या देशातले कृषी, शेतकरी, म्हणून कृषी धन वाचलं पाहिजे. म्हणून गो हत्या बंद झाली, एक फार महत्वाचा मुद्दा आहे. कारण या देशामध्ये हरिण मारलं तर शिक्षा, वाघ मारलं तर शिक्षा, पण याला नव्हती. महात्मा गांधीजींना एक जणांनी विचारलं होतं, गांधीजी तुम्हाला देश स्वतंत्र व्हावासा वाटतो का गाय स्वतंत्र व्हावी वाटते? त्यावेळेस महात्मा गांधी म्हटले, 5 वर्षांनी देश स्वतंत्र झाला तरी चालेल, पण आमच्या देशातली गाय स्वतंत्र झाली पाहिजे. गोमाता. तुम्ही मला सांगा, प्रत्येक शेतकरी काय 15-20 लाखाचं ट्रॅक्टर घेऊ शकतो का? नाही ना. म्हणून गाय जिवंत राहिली तर बैल जन्माला येईल. हे दोन निर्णय चांगले झाले बरं. आता तिसरा एक पाहिजे, कोणता? समान नागरी कायदा. बरोबर आहे का? आणि एवढं केलं म्हणजे झालं. आणि होईल ते काय काळजी करू नका. आणि करणंही गरजेचंच आहे. आपल्याला अधिकार आणि त्यांना नाही का? सगळ्याला समानच पाहिजे. म्हणून असो, आपण ऋषी मुनींचं सांगत होतो, म्हणून त्याची घडावी संगती, मार्ग दावण्या गेले आधी दयानिधी संतती. ज्या संतांनी आपल्याला मार्ग दाखवले त्याच मार्गाने आपल्याला जायचं आहे. महान संत होऊन गेलेले आहेत, त्यांनी जी दिशा दिली, हा परिसर मुळातच बागायत आहे आणि तो असून भक्तीने जास्त बागायत झालाय. नेवासा, ज्या नेवाशाचं मंदिर ज्या माऊलीने खांबाला टेकून ज्ञानेश्वरी लिहिली, जगामध्ये सगळीकडं मंदिरासाठी खांब असतो, पण जगाच्या पाठीवर खांबासाठी मंदिर फक्त नेवाशाला आहे. एवढी आमच्या नेवाशाची ख्याती आहे आणि ज्ञानोबारायांची. ज्ञानदेवी रचिला पाया तुका झाला से कळस. हे ज्ञानेश्वर महाराज सर्वात श्रेष्ठ. म्हणून असे संत या परिसराला लाभलेले आहेत. ऐसे आवडते मना देवा पूर्वावी वासना. ऐसे म्हणजे कैसे, देववशे चित्ती त्याची घडावी संगती, असं आमच्या मनाला आवडतं. आणि मग हरिजना सवे भेटी न हो अंग संग तुटी. हरिजन म्हणजे हरिभक्ताबरोबर भेट व्हावी आणि एकदा भेट झाली की त्यांच्यापासून तुटी होऊ नये. ऐसे आवडते मना देवा पूर्वावी वासना. सगळेजण वर हात करा, करा वर हात. कॅमेरावाले कॅमेरा फिरवा, करा भजन.
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई, रखुमाई,
टाळी, टाळी, हा.
रखुमाई,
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 वा, वा, विठोबा.
रखुमाई, रखुमाई,
आता खाली हात घ्या, कुणाच्या जास्त आवाज येतोय ते बघू. वाजवा पकवाज, टाळ, टाळ्या, पकवाज, टाळ, हा टाळ्या जोरात. हा टाळ्या. वा, काय एक नंबर भजन केलं तुम्ही. मला असं वाटलं आज उत्सव तुम्हाला हे गाव प्रति पंढरपूर वाटलं हो. काय भजन केलंय तुम्ही. वा, खरंच अशी माणसं पाहिजे तू तर कीर्तन करायला काहीतरी येत. मला तर वाटलं अजून 2 तास करावं. हा होय दादा, ते म्हणले चालेल ओव्हर टाइम.
हा, आम्हाला काय बरं, तुम्ही म्हणले 2 तास करा, करा महाराज, काय त्याला, कुठेही आपलं तेच काम आहे, 2 टोपले टाकले आणि चालले पुढं. असं खरंच. आणि ह्या टाळ्या का वाजवायचे? ॲक्युप्रेशर आहे. तुम्ही जर रोज 5 मिनिटं टाळी वाजवली ना तर आयुष्यात अटॅक येत नाही बरं. म्हणून कीर्तनामध्ये त्याच्यासाठी टाळी आहे. काही लोकांना वाटतं महाराजाला आठवत नाही म्हणून विठ्ठल विठ्ठल, तसलं नाही. तरी काय काय नाही तिथंच असं असं करा, हाताच्या मुंग्या मरत नाही तो येत, याला मुंग्या मारा ना तर तलवारी कधी घेता ना. असे करा आणि म्हणले माझ्या माणसं, मन मनगटाने मेंदू ज्याचा स्ट्रॉंग आहे त्याला आयुष्यात कमी पडत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे. म्हणून मन स्ट्रॉंग ठेवा, मेंदू चांगला ठेवा, आणि ज्याच्या मनगटात कष्ट करण्याची धमक आहे त्याला काही कमी पडत नाही. मग जीवनाचं भलं जर करायचं असेल तर आयुष्यामध्ये चांगली कामं करा, चांगलं जगा, लोकांसाठी काहीतरी करा, जीवनाचं भलं झाल्याशिवाय राहत नाही.
तुका म्हणे जिने, तुका म्हणे जिने,
तुका म्हणे जिने, का म्हणे जिने,
तुका तुका म्हणे जिने, तुका म्हणे जिने,
तुका म्हणे जिने, तुका म्हणे जिने.
भले संत संघटने, भले संत संघटने, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.
भले संत संघटने, भले संत संघटने, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.
तुका म्हणे जिने भले संत संघटने जीवनाचं भलं करायचं असेल तर संतांच्या संगतीमुळे जीवनाचं भलं होतं. ज्ञानोबारायांसारख्यांच्या सानिध्यामध्ये रेडा आला, त्याचा उद्धार झाला. येशोबा खेचरासारखे आले, त्याचा उद्धार झाला. अनेकांनी जड जीवांचा उद्धार ज्ञानोबारायाने केला. तसे संत महात्मे अनेकांचा उद्धार करत असतात. म्हणून ऐशी आवडते म्हणा देवा पुरवावी वासना. बस जीवनाचं भलं करून घ्या. आणि अशीच उत्सळ गावामध्ये आज असं मोठं स्वरूप आलंय. खरंच या ठिकाणचं वातावरण, बॅनर जर पाहिलं ना तर एकदम वेगळं काहीतरी वाटतंय. बघा तुम्ही, जगाच्या पाठीवर कुठलाच देव बिना शस्त्राचा नाही बरं का. ज्या रामाची आपण भक्ती करत आहोत त्या रामाच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे, हनुमानजीच्या हातामध्ये गदा आहे, देवीच्या हातामध्ये तलवार त्रिशूळ आहे. कारण क्षत्रिय धर्माचं पालन करायचं. मानवी जीवनाचं रक्षण दोन करतात, एक म्हणजे शस्त्र आणि दुसरं म्हणजे शास्त्र. शस्त्रही रक्षण करतं आणि शास्त्रही करतं. म्हणून माणसाकडं शस्त्र बी असलं पाहिजे. म्हणून पूर्वी लोक म्हणायचे ना, हातात काहीतरी असलं पाहिजे, काटीपिटी. कारण एक असतं, आपण कोणावर अन्याय करायचा नाही, पण एखाद्याने जर आपल्यावर अन्याय केला तर प्रतिकार करण्याची ताकद आपल्याकडं असली पाहिजे. आणि आपण जर अन्याय सहनच करत राहिलो तर मग सांगतं शास्त्र, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारे जास्त गुन्हेगार. म्हणून हेही नाही करायचं. म्हणून जीवनामध्ये बस असंच आनंदाचं वातावरण कायमस्वरूपी राहावं. प्रभू रामचंद्राच्या कृपाआशीर्वादाने, हनुमानजीच्या आशीर्वादाने आपलं प्रत्येकाच्या जीवनामध्ये कल्याण व्हावं. फार सुंदर आयोजन नियोजन आहे. दरवर्षीच मोठ्या प्रमाणामध्ये असा सप्ताह करत जा, सगळे लोकांनी एकत्रित येत जा. तुम्हाला सांगू का, करोडो रुपये दिले ना तरी हा आनंद कुठेच मिळत नाही जो सप्त्यात मिळतो तो. म्हणून जाता जाता एक वाक्य सांगून जाईल, पैशाने माणसाची परिस्थिती सुधारते, पैशाने माणसाची परिस्थिती सुधारते, पण मनस्थिती सुधारायला अध्यात्मच लागतं. म्हणून सप्ते, म्हणून विचाराची आणि कीर्तनाची गरज. माझी झालेली सेवा भगवंताच्या चरणी समर्पित करून, संत मीराबाई आईसाहेबांच्या बाबांच्या चरणी समर्पित करून याच ठिकाणी वाणीला विराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर, उठू नका, उठू नका.
जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.